अय आजी, बरं आहे काय? गाडीत बरं आहे काय? काय खाताया?
काय ते पेपर खाते या.
पेपर्स?
हा.
अहो पेपर्स म्हणा की.
मला येत नाही म्हणायला.
येत नाही काय?
होय होय.
आता नातवाकडे निघाला, आमच्याकडे कधी यायचा?
यायचंय तुमच्याकडे बी.
काय अहो, नवीन नवरीकडे निघाला, इकडे नातीकडे आता कधी यायचा?
यायचं की.
आता पुण्यात करमतंय का?
करमतंय, काय झालं करमायला?
होय.
बागा राहिली नव्हती आज.
काय पुण्यात आमच्याकडे याय निवांत माळाला लेकर बेकर आहे ती गुणगुण करायला.
बर बर.
कधी येत आहे आता काय?
येऊया की.
येऊया की म्हणताय ना, आता निघाला इकडे नातू संग.
आता काय तास पडल्यावर जायचं की.
तर मित्रांनो बघा, आजी निघाली बघा नातू संग. नातू बसलाय बघा इकडं, नवरदेव नवरी आहे ती बघा इकडं. काय चाललंय मग जोड?
काय नाही चाललंय आपलं.
अरे जरा गप्पा बिप्पा माराय दोघ जण, नुसतं बसताय, जरा गप्पा माराय नव्या जुन्या काय.
मारायचं की आता.
नवीन नवीन गप्पा आम्ही आपला ऐकू. होय ना दादा?
आता काय भावाचं वातावरण आहे.
सांगा की जरा.
हो काय मग दोन किती दिवस झाले लग्नाला?
आता काय 2-3 दिवस झाले आता.
बर, 2-3 दिवस झाला. मग किती दिवसांनी गाठ घ्यायची?
कुणाची?
आता काय तुमचीच घेत राहता, तुम्ही आमची घ्या.
तुमची घेऊ की आता.
काय मग कसं वाटतंय, काय नवीन नवीन फिलिंग काय त्या?
भारी वाटतं काय.
हो तुमचं काय आहे?
छानच वाटतंय.
वाटतंय ना?
हो.
पण मला जरा टेन्शन यायला लागले हो.
कुणाचं, नवरदेवाचं का नवरी?
कारण का नाही नाही, आता नवरदेवाचंच टेन्शन येणार मला.
बर.
आता मग झाडू बिडू कोणी दिले का नाही काय? आयरात आयरात दिला ना?
दिलाय की. दिलाय ना.
मला लग्नाला बोलावलं नाही राव तुम्ही, काय राव?
काय राव, तुम्हाला बोलवलं की तुम्हीच म्हणला हो.
आम्ही एक सोडून दोन झाडू घेतलेलं.
तुम्ही म्हणला घोडा घेऊन फरार व्हा.
मग घोडा घोडा कुठे गेला? आणला होता नव्हता?
घोडाच लावून दिला नाही म्हणून तर.
अरे बा, मग अवघड आहे आता.
आता काय कराय?
आता काय मग आता जावा दोघं पण, आता पुण्याला चाललाय, काय विषय नाही.
हम्म.
कोणाचा कॉल आहे नेमका?
आत्याचा.
नक्की आत्याचा आहे का दुसऱ्या कोणाचा आहे?
आत्याचाच आहे.
नाव नंबर फिट केला असेल बरं का, नंबर कडे लक्ष राहू द्या.
हा, पहिल्यासारखं आता करू नको.
हा त्या दिवशी आपण गेलतो फिरायला बघा, खूप
हा, आता लय बारीक लक्ष आहे बघा, आतापासूनच लक्ष चालू ठेवलंय बघा.
ती माग बसलेली ती काय लय असं एवढी का धरून बसलेली देव तुम्हाला?
कोण?
ती त्या दिवशी
ए बाबा, हो दे त्यांचं चांगलं, तुझ्या चेष्टावर जाईल ते बिचारी रागाला येईल आधीच.
कोण होती पोरगी माग बसलेली ती? हा आता नवरदेवाला टेन्शन आलं हो, चेष्टा करतोय बरं का.
काय नाही तसलं.
तसलं काय नाही, बिचारा धोत्र्याला तांदळासारखा आहे.
हा, गडी लय गरीब आहे, सांभाळून घ्या आता. नाही पुण्याला नेऊन पुन्हा सगळं.
पण फक्त डाळीवर लक्ष ठेवा बरं का.
दाजी.
दाजीवर नाही हो, डाळीवर. बाहेर डाळ शिजवायचा प्रयत्न करतील, शिजून काही द्यायचं नाही, आपण शिटीच वाजून द्यायची नाही. कुकरच घेऊन द्या जायला लावायचं बाहेर जाताना, कुकर गॅस.
आता कधी यायचं मग? आता निघालाय पुण्याला, आता माघारी गावाकडं.
यायचं की.
कोण?
नवा ये नात सोन पुन्हा नातू.
यायची पुन्हा कवा तरी जत्रेला देवाला आणि तर काय कार्यक्रम असला तर येणार.
होय,
नाहीतर त्यांच्या त्यांनी दादात.
तुम्ही पण आता त्यांच्यासाठी निघाला त्यांच्या संग.
मग आता काय करायचं?
काय राव, आता आम्हाला करमतंय का आता सगळीच माणसं घेऊन चालला पुण्याला.
जायचं पुढे मग.
आजी भाव आता हसते बर का, पण काय दिवसानं रडणार आहे.
हा, हा, बोला. हा.
लगीन करून फसलो म्हणणार आहे हा?
अरे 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 अरे.
हा.
अनुभव मी आधी सांगितलेलं बरं का आजी,
हा.
गोडा घेऊन.
गोडा घेऊन पळून जायचं, थांबायचं नाही.
हा. हा.
कुठं का जायचं गावाला तिकडं,
हा.
कारण लय बेकार परिस्थिती होती हो परत.
नाही असं काय होणार नाही. लयत लय झाडू बिडू घर बीर साफ साफ करायला लावल, दुसरं काय.
काय ना परत लेकरं झालं तर मग तर काय विषयच नाही. अहो बसा जरा इथं.
लेकर घ्या काकाला.
काय काय नाव ठेवणार आहे तुम्ही पोराचं? ते काय असेल ते असं लेकरू लेकरू हे रडायला लागले हो.
ए,
घेऊन बसा, मला काम लय.
आय.
पण काम तर काय नसतं, मोबाईलच घेऊन बसायचं असतं.
कशाच काय मोबाईल आणि काय, लय अवघड आहे.
हो बोलाय काय तर राव, तुम्ही दोघं एकमेकाकडे बघताय राव, काय अवघड आहे.
त्यांचं का चाललंय कोणाटा?
बोला की काय तर तुम्ही दोघं जण.
आ बोला बोला.
बोला की जरा, कुठं चाललाय काय?
ते तसलं नाव घ्यायचं काय असतं, नावच घेतलं नाही या दोघांनी, नाव घेतलं होतं लग्नात.
आता गेला वा.
घेतलं होतं बरं, काय ऐकू आलं नाही.
बरं बघूया आता आमच्यासाठी एक घ्या बरं नाव. हा हो घ्या वहिनी, हो द्या,
घ्या बरं एक नाव. हा हो द्या एक नाव.
बघू घ्या की.
नवे घर नवे लोक नवी नवी नाती, पिरू पाटलांच्या सोबत संसार होईल.
नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. नीट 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 नीट.
जरा मोठ्यान मोठ्यान हो द्या डबल.
हा
अजून आहे काही नाही तुम्हाला.
वन्स मोर, वन्स मोर. हा
अहो त्यांनी निम्यातच म्हणले की.
ठीक आहे, अजून एक बाई.
हा
नवे घर नवे लोक नवी नवी नाती, पिरू पाटलांसोबत.
आता काय करावं, अवघड आहे.
आयला नेमका प्रॉब्लेम काय होतो या?
काय माहिती आता.
डबल डबल, तिसरा चान्स.
आता डबल ना.
हा
हा वन्स मोर. हा
आता राईट आलं पाहिजे. हो द्या.
हा नवं घर नवीन नाती. हा
हा
नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होई सुखाचा पिरू पाटलांसोबती.
हा
ओके ओके, गुड गुड. आता इकडे हा पाटील साहेब, बिरू पाटील
हा बिरो पाटील पांढरा लावून जाय आता.
थांबा जरा, ते आठवायला लागले तर गाणं.
मला येतच नाही ते.
हा घ्या हो, नाहीतर नाराज होतील बरं का.
येत कसं नसतं या. हा
हा नाव घेतलं आता, हा घ्या.
हो दोरळा. हा
उद्या उद्या.
नाही येतो.
अहो मग घ्या तर ना, नुसतं बायकोचं नाव तर घ्या राव.
स्वाती.
आयला काय राही बरं नाही असलं.
हा घ्या की मग.
येत नाही देऊ ना.
येत कशी नसते.
लग्नात काय घेतलेलं?
लग्नात
लग्नाला आला नाही तुम्ही.
बोलवलं नाही तर काय बाबा, बरं काय
बोलवायचं कसं आणि बोलून नव्हता.
नव्हतं बोलवलं हो.
काय नवरदेव काय नाव घेणार काय?
अहो नाही.
नाही घ्या ना, थांबा की आठवायला लागले तर राव, लग्नात काय लग्नात काय घेतलं होतं?
अहो येत नाही, राहू द्या. लग्नात वाचून घेतलं.
मग अवघड आहे की आता.
वाचू ना. आता मग आता अवघड आहे.
ओ वहिनी, तुम्ही सांगा एखादं सोपं नाव त्यांना.
सांगा हे हळूच कानात जरा. टोचा टोचा जरा कान नवरदेवाचं.
हा सांगा, हा सांगा सांगा.
लागा घे घे नाव मला म्हणते पण सगळी मेहुणा लागा कसला आहे.
येत नाही हो, राहू द्या.
घे घे.
घ्या राव, आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे राव.
घे लागा, मला लोक म्हणतील लागा मेहुणा कसला आहे, लागा नाव बिन घे ना.
काय ना तुमचं राव मेवणं कसला आहे राव, नाव सुद्धा घेत नाही. पूनम ताई कसलं आहे त्याला हे हे आणि मेवणं मेवणं करताय राव, काय राव
आय इथंच बिचार टोमणं मार लागलंय. काय राव मेवण्यासाठी पळ पळ पळाय, मेहुणं नाव बिन घे ना.
नाव सुद्धा राव, नाव येत नाही तुमच्या मेवणाला राव, काय असलं असतं होय कुठे?
आय थांबा ना, विचार करून घेते जरा.
येत नाही म्हणले संपला विषय, सुपला शॉट.
ए घे रे बाबा. हा
हा घ्या आता तर विषय संपला.
हा हा घ्या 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 घ्या.
काय आठवण आता.
आईला काय राव अवघड आहे.
आठवत नाही.
हा
अहो नाही आठवत हो.
अहो नुसतं अहो जोडा की कुठं कुठं पण काय पण,
काय आता
इकडं चाललो तिकडं चाललो दिसलं काय तर असलं असलं म्हणा.
होय.
काय नाही
घे घे एखादं मराठला का.
काय नाही, मेवण्याला तुमच्या गाणंच येत नाही का, आपलं नावच येत नाही.
अ आजी ना तो काय नाव घे ना घे.
बोला. आता काय करू?
आता तुम्ही शिकवा की.
आता का शिकवा घे एखादं जुन्या जुन्या काळातलं नाव.
आता काय पाहिजे ते म्हणायचं, घे की बाबा काय तर बाळा.
घे घे बाळा.
काय आता ही आठवत नाही, काय घ्यावं?
मान देवळी होती सापती.
हो हा म्हणा.
हा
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 घ्या तुम्ही एखादं मग.
तोंडाला तुमचं.
हो घ्या तुम्ही पूनम ताईचं एकदा. हा
नको बाबा, आता कडून बेल ना आणलं म्हणजे इकडे ये डायरेक्ट पुण्यात.
हा पूनम ताईचं घ्या म्हणतोय हो.
पूनम ताई इकडं काय चुकलं बिकलं म्हणजे मला इकडं रट बसतेल.
असं का आता काय जाऊ दे आता, काय नाव काय घेत नाही ते.
आजी काय तुम्ही नातूला नाव शिकवलं नाही ते काय नाही ते.
हा बोला. नातू माझ्याजवळ नव्हतं तर काय
<laughs>
ते आता त्यांची नाव तिकडं.
असं आहे काय दोस्तानं?
हा.
बघा नवरदेव काय नाव मग घेणार बघा, काय करायचं नुसतं स्वाती म्हणलं शांत बसला बघा, 8 रोज ना गाड्याला. विनायक दादा मग काय
तुम्ही एखादं घ्या की माझं.
एक नंबर.
अय बरं वाटतंय का
गार वाटतंय, बरं नाही वाटत.
स्ट्रिंग पेल्यामुळं?
हो थंड चिल्ड नाम बनता है रिस्क से.
थंड एकदम गार.
हा आता हात इकडे इथं काही काय कुठलं गाव आहे?
आता कुठवर आलोय आपण? आयला बिगवन आहे का लोणी आहे?
बेगोन पर्यंत आहे. बेगोन आहे राव.
बिगवन आहे का? बिगवनचं मच्छी लय चांगलं लागते म्हणते ती.
मग काय आता जाता नाहीच आहे, जायचंय
त्याच्या आयला एक पिन फॅन नाही इकडं कोण.
आता काय मग पदरनच जाळायला लागेल.
तर दोस्तानो आम्ही येताना बघा ह्याच मार्गी येणार आहे. कोण असलं तर सांगा नक्की, बघून मच्छी बिच्छी तयार करून ठेवा. आलोच बघा.
तयार नाही करत हो.